रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण पाहिलं असेल, काही घरांमध्ये कोणतंही ठोस कारण नसताना सतत भांडणं होत असतात. कमाई येते पण हातात टिकत नाही. मुले वारंवार आजारी पडतात. मन कायम अस्वस्थ राहतं. आणि त्याच वेळी काही लोक असेही असतात ज्यांच्याकडे फारसं काही नसतं, पण त्यांच्या घरात शांतता असते, चेहऱ्यावर वेगळंच तेज असतं आणि संकट येण्याआधी जणू आपोआप दूर निघून जातं. कधी विचार केलात का, एका भुकेलेल्या कुत्र्याला दिलेली साधीशी भाकरी इतकी मोठी रक्षा कशी काय करू शकते? शास्त्र सांगतात, ज्या दिवशी माणूस हे गुपित समजून घेतो, त्या दिवसापासून त्याच्या आयुष्यात एक अदृश्य कृपा कार्य करू लागते. शेवटपर्यंत ऐका, कारण एक छोटीशी चूक हे पुण्य पापातही बदलू शकते. मित्रांनो, या सृष्टीत कोणताही जीव विनाकारण निर्माण झालेला नाही. जसं गायीला माता म्हटलं जातं, तसंच कुत्र्याला धर्माचा रक्षक मानलं गेलं आहे. पुराणामध्ये उल्लेख येतो, धर्म स्वतः कुत्र्याच्या रूपात माणसाची परीक्षा घेतो. म्हणूनच स्मशानाच्या वाटा, चौक, रस्ते, फुटपाथवरती अशा प्रत्येक जागा या ठिकाणी कुत्रा नेहमी दिसतो. तो फक्त एक प्राणी नाही, तो तुमच्या कर्माचा द्वारपाल आहे. कुत्रा आणि कर्माचा अद्भुत संबंध. जेव्हा एखादा माणूस भुकेलेल्या कुत्र्याला प्रेमाने भाकरी देतो, तेव्हा काय घडतं? त्याचा अहंकार हळूहळू गळून पडतो, हृदय करुणेनं भरून जातं आणि जुनी पापकर्म आपोआप क्षीण होऊ लागतात. शास्त्र सांगतं, ज्या हाताने जीवाला अन्न दिलं जातं, त्याच हाताने भविष्यातील रेषाही बदलल्या जातात. म्हणूनच कुत्र्याला भाकरी घालणारा माणूस अनवधानाने आपलं दुर्भाग्यही अन्न घालतो आणि ते दुर्भाग्य त्याच्या आयुष्यातून निघून जायला लागतं. दारिद्र्य आणि नकारात्मक शक्तीचं रहस्य. मित्रांनो, दारिद्र्य म्हणजे फक्त पैशाची कमतरता नाही. वारंवार अपमान होणं, कारण नसताना भीती वाटणं, घरात सतत कलह, मनात नकारात्मक विचार, ही सगळीही दारिद्र्याचीच लक्षणं आहेत. शास्त्र म्हणतं, जिथे एखादा भुका जीव तडफडतो आणि माणूस तोंड फिरवतो, तिथे नकारात्मक शक्ती आपला अधिकार प्रस्थापित करतात. पण जिथे भुकेलेल्या कुत्र्याला प्रेमाने भाकरी दिली जाते, तिथून नकारात्मक शक्ती आपोआप पळून जाते. कारण कुत्रा फक्त शरीराने नाही, ऊर्जेनेही रक्षा करतो. मित्रांनो, ह्या माहितीपूर्व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बरं. योग्य विधी नसेल तर पुण्य नष्ट होतं. आता लक्ष देऊन ऐका. अनेक लोक भाकरी देतात, पण त्यांना फळ मिळत नाही. का? कारण विधी चुकतो. भाकरी देताना मन शांत असावं, दाखवण्यासाठी नाही. कोणत्याही अहंकाराशिवाय मनात हा भाव असावा, तूही त्याच ईश्वराचीच निर्मिती आहेस. लाथ मारून देणं, रागात देणं, कॅमेऱ्यासाठी देणं हे पुण्य नसून कर्मबंधन बनतं. लक्षात ठेवा, ईश्वर भाकरी नाही, भावना पाहतो. आता पाहूया कोणत्या दिवशी भाकरी देणं श्रेष्ठ. शास्त्रानुसार शनिवार कर्मशांतीसाठी, अमावस्या पितृदोष निवारणासाठी, संक्रांत ग्रहबाधा शमनासाठी. या दिवशी दिलेली भाकरी सामान्य राहत नाही, ती एक आध्यात्मिक सुरक्षा कवच बनते. ज्या घरात किमान एक जण नियमितपणे कुत्र्याला भाकरी घालतो, त्या घरात अकाली मृत्यूची भीती कमी होते. मुलांवर अदृश्य रक्षा राहते. भांडण आपोआप कमी होतात. पैसा अडत नाही. कारण जेव्हा धर्म प्रसन्न होतो, तेव्हा तो संपूर्ण कुळालाच आशीर्वाद देतो. एक सत्य घटना. एक व्यक्ती होती, खूप मेहनती, पण यश कधीच टिकत नव्हतं. एक ज्ञानी माणसाने सांगितलं, दररोज एका भुकेलेल्या कुत्र्याला प्रेमाने भाकरी देत. त्याने कोणताही चमत्कार मागितला नाही, फक्त आज्ञा पाळली. काही महिन्यात त्याचा स्वभाव बदलला, शत्रू शांत झाले आणि आयुष्यात अशा संधी आल्या ज्याची त्याने स्वप्नातही कल्पना केली नव्हती. का? कारण त्याने धर्माच्या द्वारपालाला तृप्त केलं होतं. विशेष लक्ष द्यावं अशांनी, ज्यांची कामं वारंवार बिघडतात, ज्यांना भीतीदायक स्वप्न पडतात, ज्यांच्या घरात अचानक घसरण आली आहे, या लोकांसाठी कुत्र्याला भाकरी औषधासारखं काम करते. तर मित्रांनो, धर्म मोठ्या कर्मानी नाही, लहान करुणेनं प्रसन्न होतो. एक भाकरी, एक भुकेलेला कुत्रा आणि एक करुणामय हृदय, हीच त्रिवेणी माणसाला अदृश्य संकटापासून वाचवते. आजपासून जर ही सेवा सुरू करत असाल तर तिला प्रयोग नाही, प्रार्थना बनवा. फळ नक्की मिळेल, योग्य वेळी मिळेल आणि तुमच्या कल्पनेपेक्षा अधिक मिळेल. हा विचार जर तुमच्या हृदयाला भिडला असेल तर फक्त ऐकून थांबू नका, सेवेशी जोडा आणि ह्या ज्ञानाचा प्रकाश त्या लोकांपर्यंत पोहोचवा ज्यांचं आयुष्य आज संघर्षात आहे. रामकृष्ण हरी.